नमस्कार. औदुंबर वृक्षाचे महत्त्व तर आपल्या सर्वांना माहीत आहे. औदुंबराची प्रदक्षिणा आपण सर्वजण करतच असतो, पण त्याचे काही मोजके फायदे आपल्याला सांगतो. बघा, औदुंबराची प्रदक्षिणा केल्यामुळे आपले मन एकाग्रचित्त होते, चित्त स्थिर होण्यासाठी मदत होते. आपण अनेक त्रासांत असतो, अनेक विचारात असतो, त्यामुळे आपले चित्त स्थिर होण्यासाठी याचा उपयोग आपण करू शकतो औदुंबराला आपण प्रदक्षिणा करून. यानंतर बाहेरची बाधा तीही काढण्यासाठी औदुंबराच्या प्रदक्षिणेचा उपयोग सांगितलेला आहे. आवर्जून औदुंबराला प्रदक्षिणा करावी. आता औदुंबराच्या बुडाशी स्वतः दत्त महाराजच बसलेले असल्याने दत्त महाराजांनाच प्रदक्षिणा घालत आहोत असा भाव मनामध्ये निर्माण करावा. आणि त्याचबरोबर आपली कुठलीही अडलेली कामं आहेत तीही पूर्ण होण्यासाठी याचा उपयोग होतो. संकल्प करून औदुंबराला प्रदक्षिणा घालायला सुरुवात करावी, म्हणजे आपले काम सिद्ध होण्यासाठी मदतच होईल.